नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज महाशिवरात्रि स्पेशल अशी रेसिपी आणलेली आहे, गोड खाणाऱ्यांच्या पर्वणीची आहे. कारण काय काही जणांना खिचडी किंवा असं काही तिखट आवडत नसतं, खिचडी केलेली, आणि गोड खूप आवडतं आणि ते पण उपवासाच्या दिवशी खायला किती सुंदर आणि मस्त रेसिपी आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पहा, एक वाटी असं साबू तांदूळ घेतलेले आहेत, ते भिजून ठेवलेले आहे. एक वाटी पूर्ण पण नाही आहे, अर्धी वाटीच आहे आणि ते भिजून ते असे झालेले आहेत. दोन तास भिजत ठेवलेले होते आणि ड्रायफ्रूट घेतलेले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्या. मी घेतलेले आहेत बदाम, काजू आणि मनुका आहे आणि अक्रोड आहे. मनुका आपल्याला पहिले छान असं त्याचं तुपामध्ये घालून घोळवून घ्यायचे, भाजून आपल्याला छान ते असे टम फुगतात आणि भाजले पण छान जातात तुपामध्ये. असं भाजून घेतल्यानंतर दुसरे पण ड्रायफ्रूट्स आपल्याला घालून घ्यायचे आणि छान भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर क्रंची होतात ते आणि खायला दाताखाली खूप सुंदर असं लागतो. पहिल्यांदा तर आपल्याला कधी असे ड्रायफ्रूट्स वगैरे पाहायलासुद्धा मिळत नव्हते, पण आता थोडं ड्रायफ्रूटचा जमाना आहे, सगळीच लोकं ड्रायफ्रूट्स खातात. नाही तर पहिली आपण साबुदाण्याची खीर करत होतो तर खोबरं असं थोडं किसून घालायचे, बाकी काही घालत नव्हते. पण आता सगळ्यांनाच ड्रायफ्रूट आवडायला लागलेत आणि मिळायलाही लागले. आपण असे ड्रायफ्रूटसुद्धा घालून घेऊ. आता एक वाटीचे साबुदाणा होता तो मी घालून घेतलेला आहे परतायला. परतल्यानंतर त्याचे छान असं कलर एकदम पाणेरी येतो आणि आपल्याला त्या खिरीमध्ये त्याचं टेक्स्चर खूप छान येतं आणि खायलाही मस्त असं चिकट लागत नाही, बुळबुळीत लागत नाही, छान त्याचा स्वाद येतो असा भाजल्यानंतर तुपामध्ये. आता व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे घोळवून तुपामध्ये आणि तुपामध्ये जोपर्यंत भाजायचं आहे त्याचा कलर बदलत नाही तोपर्यंत आपल्याला छान असं तुपात घोळवून घ्यायचं आहे. आणि तुपात घोळवल्यानंतर ते थोडंसं असं पहा त्याचं झालेलं आहे, पानेरी कलर आलेला आहे. खूप छान अशी रेसिपी होणारी आहे. पाहू शकता तुम्ही पानेरी कलर होत आला आहे आणि मंद आचेवर आपल्याला करायचं आहे, मोठा गॅसवर करायचा नाही. झालेलं आहे आता करून ते साबुदांदूळ छान परतून झालेले आहेत. आता आपण टोप घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मी तीन वाट्या दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला दुप्पट आणि थोडंसं जास्त म्हणजे एक वाटी साबू तांदूळ असले तर तीन वाट्या आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि छोटे चमचे आहेत ते साखर तीन वाट्या घालून सॉरी तीन चमचे घालून घ्यायचे आहेत. खूप सुंदर अशी रेसिपी होते आणि आपलं दूध गरम असल्यामुळे मी लगेच साबुदाणा टाकलेला आहे. थंड दुधात घालायचा नाही, गरम दूध असलं तर घालून टाकायचं आहे. आता छान असं शिजवून द्यायचं आहे आपल्याला. जोपर्यंत शाबू तांदूळ छान शिजत नाही आणि आपलं दूध तीन वाट्यांचं दोन वाट्या होत नाही तोपर्यंत आपल्याला छान शिजवायचं. उकळी आलेली आहे, छान असं टेक्चर आलेलं आहे त्याचं, आटलेलं आहे आपलं दूध. आता थोडा मोठा गॅस करून थोडा अजून आटून देऊ, म्हणजे त्याच्यात दुधामध्ये छान असे दाणेदार आपलं रवाळ दूध रबडीसारखं तयार होते. मग आपली साबुदाण्याची रबडी छान तयार होईल आणि तिचा कलरही छान बदलेल. पहा, तुम्हाला अशी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप सुंदर रेसिपी आहे आणि खायलाही तेवढी छान लागणार आहे. ज्यां ज्यांना गोड आवडत असेल तर ही अशी एक बाऊलभर जरी तुम्ही खाल्ली उपवासाच्या दिवशी तर तुमचं पोट भरेल, तुम्हाला दुसरं काही खाण्याची गरजसुद्धा लागणार नाही. आता वेलची आणि सुंठ पावडर घालून घेतलेले, त्याचा स्वाद खमंग रुचकर येतो त्याच्यामध्ये. झालेली आहे आपल्या यातला रबडी छान. आता मी वरून ते ड्रायफ्रूट्स घालून घेते. ड्रायफ्रूट नाही घातले तरीसुद्धा तेवढीच सुंदर अशी रेसिपी होते आपल्याला, खमंग अशी. पण ड्रायफ्रूट्स घातले का दाताखाली आले का खूप सुंदर असे रबडी म्हणतात ती लागते. अशी करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही रबडी कशी वाटली, साबुदाण्याची झटपट होणारी आणि गोड खाण्यासाठी मेजवानी झालेली आहे. आता वतून घेते. पहा किती मस्त घट्ट झालेली आहे. आपला दोन तीन वाट्यांचं दोन वाट्या असं करून घेतलेले आटवून, त्याच्यामुळे छान रबडीसारखा झालेला आहे. मस्त ताव मारा आता उपवासाच्या दिवशी. पहा आता पाहू शकता साबू तांदूळ पण किती मस्त झालेले आहेत, पानेरी कलर, आणि खायला खूपच छान लागणारी ही आपली रेसिपी आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पहा कलर किती सुंदर आलेला आहे, रबडीसारखा कलर आलेला आहे आणि दुधा दुधाचं पण छान असं दाणेदार रवाळ झालेला आहे. त्याच्यामुळे रबडीपेक्षाही सुंदर असा पदार्थ, तुम्ही खीर म्हणू शकता, रबडी म्हणू शकता, काही म्हणू शकता. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत.